तर आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं सगळ्यांचा फेवरेट दिवाळीचा पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा कसा बनवायचा ते बघूया. तर यासाठी ना एकदम मंद गॅसवर पातळ पोहे हलकेसे भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात पोहे एकदम कुरकुरीत झालेत. आता चिवड्याच्या मसाल्यासाठी 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा धने भाजून घ्यायचे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला त्याची एकदम दरदरीत पूड बनवायची. तुम्ही बघू शकतात आपण एकदम दरदरीत पूड बनवलेली आहे, म्हणजे खूप बारीकही नाही आहे आणि खूप मोठाही नाही बनवायची. आणि मग आता तळण्यासाठी आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये चण्याची डाळ छान तळून घ्यायची आणि चण्याची डाळ छान तळली ना की त्यातलं थोडं पाणी तेल निपटायचं आणि एका प्लेटमध्ये ठेवायचं. आता ते झालं की अजून त्याच पॅनमध्ये शेंगदाणे जे आहेत थोडे शेंगदाणे ना चांगले त्याला पण तळून घ्यायचं आणि ते पण तळले शेंगदाणे की त्याचं तेल निपटायचं आणि त्याच प्लेटमध्ये छान काढायचे. तुम्ही ना हवं तर डिरेक्ट पॅनमध्ये तुम्ही शेंगदाणे किंवा सगळं तळणीचं तळणं तुम्ही टाकून डिरेक्ट तुम्ही पॅनमध्ये टाकून तळून घेऊ शकत, पण मी तर ना या झाऱ्यामध्ये टाकून करते, कारण की त्याला ना जास्त म्हणजे झंझट लागत नाही आहे किंवा असं की त्याच्यामधून काढा म्हणून. याच्यामध्ये एकदा जाळीमध्ये टाकलं की मग तळलं की लगेच बाहेर काढता येते. आता याच्यामध्ये काजू पण आहेत ना, ते थोडेसे गोल्डन ब्राऊन होऊस तर ना, थोडासा कलर चेंज होऊस तर तळून घ्यायचे. ते पण तळले ना की त्याचं तेल निपटून ठेवून द्यायचं प्लेटमध्ये. असंच मिरच्या आणि कढीपत्ताही तळून घेतला ना की खोबरे तळायचे. आता खोबऱ्यासाठी ना त्या जाळीमध्ये खोबरे बसत नव्हते म्हणून मी डिरेक्ट पॅनमध्ये टाकले. पॅनमध्ये एकदम छान याला तळून घ्यायचं, एकदम गोल्डन ब्राऊन होऊस तर थोडासा कलर चेंज झाला की यालाही काढून आपल्या प्लेटमध्ये तेल निपटून ठेवायचं. मक्याचे पोहे पण ना असेच ना पॅनमध्ये तळून घ्यायचे, जेणेकरून मक्याचे पोहे ना एकदम व्यवस्थित तळून निघतात. आता एकदा का मक्याचे पोहे छान तळले ना, थोडेसे क्रिस्पी होऊस तर तळून द्यायचे. तळले ना की मग त्याच्यामधलं पाणी निपटून त्यालाही ना त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
पोह्यांमध्ये ना सगळ्यात जास्त ना हे मक्याचे पोहे खूप आवडतात, त्यांनी एक वेगळीच मज्जा येते. आता अख्खा लसूण आणि कोथिंबीर मस्त तळून घेतली ना की त्या पॅनमधलं सगळं तेल काढून थोड्याशा तेलमध्ये ना हळद टाकायची आणि आपण जो बनवलेला मसाला आहे ना तो मसाला टाकून ना याला थोडंसं तळायचं, म्हणजे बस हलकंसं तळायचं अर्धासा मिनिट. मग त्यामध्ये ना आपल्याला चवीसाठी ना मीठ टाकायचं. तुमचे जेवढे पोहे आहे ना त्या अंदाजानं मीठ टाकायचं. मी इथं अर्धा किलो पोहे घेतले होते, मी त्याच्या अंदाजानं मीठ टाकलं. हा जो आपण बनवलेला मसाला आहे तो आपल्या पातळ पोह्यांवर टाकून त्याला मस्त झाऱ्याने ना मिक्स करून घ्यायचं, एकदम छान मिक्स करून घ्यायचं. जर झाऱ्याने जर तुमच्याच्याने होत नसेल ना तर हाताने मिक्स केलं ना तरीही चालतं. बघू शकतात पोह्यांचा रंग किती सुरेख झालाय ना. आपण जे सगळं तळण केलेलं आहे ना ते सगळं तळण ह्या पोह्यांवर टाकून ह्या सगळ्यांना ना एकजीव करायचं. आणि मी आता हे एकजीव करत असताना ना गॅस थोडासा मंद आचेवर चालूच ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकतात किती छान आपले पोहे झाले, तर एकदम कमी तेलामध्ये झाले तर आणि एकदम कुरकुरीत. हा चिवडा ना महिनाभर टिकतो.